shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शुक्रवार आणि आज आलेली आहेत jeshtaamavsya. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु ज्येष्ठ अमावस्येचं महत्त्व हे खूप जास्त पटीने सांगितलं जातं आणि यामुळेच ज्येष्ठ अमावस्येचं व्रतसुद्धा केलं जातं. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्या हातून घडलेले वाईट कर्म, पाप यातून आपली मुक्तता होते. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सुद्धा सेवा केली जाते. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं समजलं जातं, परंतु खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं आणि यामुळे अमावस्येच्या दिवशी काही आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असाच एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहेत. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल, घरात धनसंपत्ती येऊ लागेल. यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 उपाय सांगणार आहेत जे आपण अमावस्येला करायचे आहेत. चारही उपाय अतिशय प्रभावी आहेत, यामुळे तुम्ही नक्की हे उपाय करा. पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. सदैव आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहावी, आलेला पैसा हा नेहमी स्थिर राहावा, त्यामध्ये वाढ व्हावी, परंतु कोणत्याही कारणातून पैसा हा बाहेर जाऊ नये. हा उपाय केल्याने घरामध्ये धनसंपत्ती जी आहे तर ते येऊ लागते, पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये कष्ट मेहनत करतात, पैसाही येतो, परंतु तो कधीच टिकत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून पुन्हा निघून जातो. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते, परंतु स्थिर करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपण जेव्हा दिवे लावतो, देवांची पूजा करतो, तिन्ही सांजेला उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला लाल रंगाची वात लावायची आहे. म्हणजे कापूस घ्या आणि कापसाला थोडंसं कुंकू लावून ती वात तुम्हाला लाल बनवायची आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं केशर टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तांदूळ टाकायचे आहे, तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे.
तुमच्या घराची जी पण ईशान्य दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने धनप्राप्तीचे योग जे आहे तर ते जुळून येतात, पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि घरामध्ये धनसंपत्ती जी आहे तर ती वाढत जाते, गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. तर हा एक उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे शत्रू त्रास दूर करण्यासाठी. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, एखाद्या व्यक्तीमुळे तुमची प्रगती होत नसेल, तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल, आयुष्यामध्ये फक्त संकट येत असेल, अडचण येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल, सतत दुःख असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज 5 काळी मिरी घ्यायची आहेत, चांगली घ्यायची आहेत, खराब झालेली काळी मिरी घेऊ नका. अखंड अशी 5 काळी मिरी घ्यायची. ही काळी मिरी तुम्हाला हातात घ्यायची आहेत आणि तुमच्या घराच्या बाहेर किंवा टेरेसवरती तुम्हाला उभं राहायचं आहे. उभं राहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक काळी मिरी घ्यायची आहेत आणि आपल्या वर फेकायची आहेत. फेकताना वरती पाहू नका कुठे जात, फक्त वरल्या दिशेने फेकायचे आहेत. यानंतर दुसरी काळी मिरी घ्यायची, आपल्याला खालच्या दिशेने टाकायची आहेत. तिसरी काळी मिरी घ्यायची आहेत, समोर फेकायची आहेत. चौथी काळी मिरी घ्यायची, मागे फेकायची आहेत. यानंतर पाचवी काळी मिरी राहील ती काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही ज्या जागेवरती उभे आहेत त्या जागेवरून तुम्हाला 2 पावले मागे जायचं आहेत आणि ती काळी मिरी पुन्हा मागे फेकायची आहेत. फेकल्यानंतर ही काळी मिरी कुठे पडली, अंगावर पडली, इथे पडली, तिथे बघायचं नाही. फेकल्यानंतर त्या काळ्या मिरीकडे बघायचं नाही. उपाय करून झालं की सरळ घरामध्ये यायचं आहे. हा उपाय जो आहे तर तो सुद्धा अतिशय प्रभावी मानला जातो, म्हणून हा एक उपाय तुम्ही आजच्या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे कष्ट कमी करण्यासाठी. जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट असेल, फक्त तुम्ही कष्ट करतायत, मेहनतच करतायत, परंतु जितके तुम्ही कष्ट करतात त्यात कष्टाचं फळ तुम्हाला मिळत नसेल तर हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो त्यावेळी जीवनामध्ये फक्त कष्टांना सामना करावा लागतो आणि हाच पितृदोष दूर करण्यासाठी उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची लांब वात लावायची आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायचं आहे. लवंग टाकताना तुमची इच्छा व्यक्त करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर लवंग टाकायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. घरामध्ये जी दक्षिण दिशा असते तर त्या साईडला तोंड करून हा दिवा लावायचा. दिवा लावताना या दिव्याखाली तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि रात्रभर हा दिवा आपल्या घरामध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं तो दिवा आणि ते तांदूळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे आणि तिथे ठेवून यायचं आहे. तिथे ठेवल्याने तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या ते तो दिवा आणि ते तांदूळ जे आहे तर ते खाऊन जातील. यामुळे पितृदोषाचा प्रभाव हा कमी होतो, पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. यामुळे जीवनातील कष्ट जे आहेत तर ते कमी होतात.
तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे असा की तुमच्या घराजवळ असणाऱ्या शनी मंदिरामध्ये तुम्हाला एक नारळ आवर्जून अर्पण करून यायचं आहे. मूठभर तुम्हाला जे काळे उडीद असतात ते आणि एक नारळ हा तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. हा अर्पण केल्याने मनातील इच्छा जी आहे तर ती पूर्ण होते, जीवनातील अनेक संकट जे आहेत तर ते दूर होतात. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.